नमस्कार मंडळी, मी सोनाली, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या स्वामी विचार यशस्वी वाटचाल या चॅनलवर. आणि आज आपण बोलणार आहोत तो विषय आहे स्त्रिया जगाचा श्वास, शक्ती आणि प्रेरणा. ती फक्त जन्म घेते पण जग घडवते. ती फक्त हसते पण त्या हसण्यात 100 दुःख दडलेले असतात. ती फक्त चालते पण तिच्या प्रत्येक पावलामध्ये विश्वास आणि धैर्य असतं. आपण कधी थांबून विचार केला आहे का, ही स्त्री किती भूमिकांमध्ये स्वतःला हरवते आणि तरीही जगाला सुंदर करते? आई म्हणून ती जन्म देते, बहीण म्हणून साथ देते, पत्नी म्हणून साथ निभावते आणि मुलगी म्हणून आयुष्याला अर्थ देते. स्त्री म्हणजे फक्त सौंदर्य नाही, ती बुद्धी, भावना आणि सामर्थ्य यांचा संगम आहे. ती कोमल आहे पण तितकीच कठोर आहे. ती नम्र आहे पण न्यायासाठी लढू शकते. तिचं मन पावसासारखं ओलावं देणारं पण वादळासारखं बदल घडवणारंही असतं. इतिहास साक्षी आहे, झाशीची राणी लक्ष्मीबाईपासून सावित्रीबाई फुलेपर्यंत प्रत्येक स्त्रीने आपली ओळख स्वतः निर्माण केली. जगातल्या प्रत्येक बदलामागे एखाद्या स्त्रीचं बलिदान, प्रेम आणि प्रयत्न दडलेले असतात. स्त्रीच्या जीवनात प्रत्येक दिवस हा एक संघर्ष असतो. ती समाजाच्या चौकटीत स्वतःचा आवाज शोधते. कधी थांबते, कधी पडते, पण हार मानत नाही. ती सकाळी घर सांभाळते, दुपारी काम करते, संध्याकाळी मुलं शिकवते आणि रात्री सगळं शांत झाल्यावर स्वतःशी बोलते, हो, मी थकली आहे, पण उद्या पुन्हा हसून उठणार आहे. तिच्या थकलेल्या चेहऱ्यामागे असतो एक योद्धा, जो शांतपणे लढतो, जगाला काही दाखवत नाही.
आजची स्त्री शिक्षित आहे, आत्मनिर्भर आहे.
ती कोणावर अवलंबून नाही, कारण ती स्वतःवर विश्वास ठेवते. ती स्वतःचा निर्णय घेते, स्वतःचे स्वप्न पाहते. तिचं शिक्षण म्हणजे फक्त पुस्तक नाही, तर अनुभव, आदर्श आणि आत्मविश्वासाची शाळा आहे. एक शिक्षित स्त्री म्हणजे संपूर्ण कुटुंबाचं भविष्य उजळणारं दीप आहे. स्त्री म्हणजे केवळ देह नाही, ती भावना आहे. पण दुर्दैवाने आजही काही ठिकाणी तिला वस्तूप्रमाणे पाहिलं जातं. हे बदलायला आपल्यालाच सुरुवात करावी लागेल. स्त्रीचा सन्मान हा संस्कार आहे. तो शिकवला जात नाही, तो अनुभवला जातो. ती जेव्हा हसते तेव्हा घर उजळतं. ती जेव्हा रडते तेव्हा घरात शांतता पसरेल. म्हणून तिचं मन सांभाळा, कारण तिच्या मनातच घराचं सुख दडलं आहे. आई हा शब्द पुरेसा आहे. ती स्वतःच्या शरीरातून, रक्तातून एक नवीन जीव घडवते. आई म्हणजे न संपणारी प्रार्थना. ती स्वतः उपाशी राहून मुलाला अन्न देते, स्वतः झोप न घेता त्याला झोपवते. जगातल्या सर्वात मोठ्या शक्तींपैकी एक म्हणजे मातृत्व, कारण ती निर्माण करते जीवन, संस्कार आणि प्रेम.
आजची स्त्री ऑफिसमध्ये काम करते, घरात जबाबदाऱ्या सांभाळते आणि समाजात स्वतःची ओळख निर्माण करते. ती मेकअप करते, पण मुखवटा नाही. ती प्रेम करते, पण स्वतःला हरवून नाही. ती आधुनिक आहे, पण संस्कार विसरलेली नाही. ती बदलली आहे, पण तिचं प्रेम, तिची ममता आणि तिची सहनशील अजून तसंच आहे. एक स्त्री म्हणजे उभी राहते तेव्हा ती हजारो स्त्रियांना उभं राहायला शिकवते. तिचं यश म्हणजे समाजाचा विजय. ती जेव्हा रडते तेव्हा आकाशही ओलं होतं, पण जेव्हा ती हसते तेव्हा सूर्यसुद्धा तेजाने उजळतो. ती आहे प्रेरणा, ती आहे शक्ती आणि ती आहे जगाचा श्वास. म्हणून प्रत्येक स्त्रीला एकच संदेश, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःचं स्वप्न पहा आणि कुणालाही तुमचं अस्तित्व कमी समजू देऊ नका. ती फुलासारखी आहे, ती जगाला सुगंध देते, पण स्वतःला कधी त्रास होऊ देत नाही. ती नदीसारखी आहे, जी सतत वाहते, अडथळे पार करते. ती आहे स्त्री, म्हणून जग सुंदर आहे, म्हणून प्रेम जिवंत आहे, म्हणून आशा अजूनही आहे. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.